नमस्कार, मी सानिका आणि तुमचं स्वागत करते the social buffer पॉडकास्टमध्ये. आज आपण आलो आहोत मुक्काम पोस्ट निघोज, तालुका पारनेर व जिल्हा अहिल्यानगर येथे प्रगतशील शेतकरी महेश कैलासराव लंके यांच्याशी गप्पा मारायला.
नमस्कार, माझे नाव महेश कैलास लंके. तुम्ही बघत आहात the social buffer चॅनलवर.
महेश दादा, मला सांगा, तुमच्या शेतामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारची पिकं आहेत?
हो, बोल. आता सध्याला बाजरीचा सीझन झाला, बाजरी झालेली. बाजरीनंतर आता गहू पेरला आहे.
हं, हं.
गहू आहे, सोयाबीन झालं आहे. सोयाबीननंतर आता मकाचा मका गेली.
अच्छा.
मकानंतर पुढे श शिमला मिरची आहे. शिमला मिरचीनंतर घास आहे गुरांचा.
हं, हं,
एवढे भरपूर. आता कांद्याचे रोप टाकले, त्याच्यानंतर कांदा लागवडही करायची.
हं, हं, हं.
एक पाच सहा दिवसांनी आमची कांदा पण लागवड होणार आहे.
बरं.
एवढी सध्याला आता सध्याला पिकं आहे अजून. त्याच्यानंतर ऊसाचं पण दोन तीन एकर क्षेत्र ऊसामध्ये आहे.
अरे वा.
बाकी बाकी स करायचे, बाकी पुढचे शेतीचे नियोजन करायचे अजून.
वा वा, फार छान. दादा, तुम्ही शेतातल्या पिकांसाठी कोणते खतं वापरता?
ॲक्च्युली आता सध्याला आमच्याकडे पाच सहा गुरं आहे. त्यातले श त्यांचे शेण पडतं ना, ते शेण टाकतो आणि नंतर सेंद्रिय प्रकारचे आम्ही खतं घेतो.
हं, हं.
साधारण त्यांच्या रासायनिक प्रकारची सुद्धा खतं आम्ही शेतात वापरतो.
ओके.
हो, त्यांच्या श दुसरे जैविक पण आम्ही तयार करतो. गांडूळ खत वगैरे म्हणतात ना आपण, ते सुद्धा आम्ही तयार करून ना शेताला वापरतो आता.
अच्छा. ओके. दादा, तुम्हाला शेती करताना वीज पुरवठा व पाणी पुरवठा अशा काही समस्या भेडसावतात का?
तर आमच्या इकडं सबस्टेशनमधून लाईटसुद्धा कट होते. डी पीचा पण भरपूर प्रश्न आम्हाला इकडं आमच्या साईडला पर भरपूर डी पीचा प्रश्न आहे.
अरे बापरे! हं, हं.
त्याच्यानंतर या क्षेत्रात का लाईट म्हणजे जास्त पीक हे ना, जास्त क्षेत्र जास्त असल्यामुळे ना आमच्या भागात पाणी भरपूर असल्यामुळं लाईट आम्हाला कमी येत असल्यामुळं जास्त अडचण येते.
हं. हो.
आणि लाईट कमी असल्यामुळं आम्हाला रातचं जास्त भरावं लागतं. संध्याकाळ दिवसचा लाईट काही टिकतच नाही आमच्या भागात.
बरोबर.
मग जास्त करून आम्हाला रातचं प्रश्न, रात्री पाणी भरण्यासाठी जावं लागतं ना.
हं, हं, हं.
एवढेच, बाकी काय अडचण नाही.
दादा, मला सांगा, तुम्ही अ, शेतीसाठी कोणती अ, सरकारी योजनेचा लाभ घेत आहात का?
हो, सध्याला आम्ही दोन योजनेचा लाभ घेतो.
हं, हं.
पहिली पी एम किसान योजना, जी मोदी साहेब आम्हाला दरमाही दीड महिना योजना पाठवतो. त्याच्यानंतर आम्ही पीक पाणीसुद्धा लावितो.
ओके.
पीक पाण्यात काही नुकसान वगैरे झालं ना मालाचं, तर सरकारी आम्हाला नुकसान भरपाई पण देतं.
हं. अरे वाह!
म्हणजे तसं आम्हाला आत्तापर्यंत दोन वेळा नुकसान भरपाई आली. त्यानंतर सध्याला सरकारनी दूध दर कमी असल्यामुळं पाच रुपये अनुदान, ते सुद्धा आम्हाला दोन महिन्याचं अनुदान खात्यावर जमा झाले.
हं, हं.
त्याच्यामुळं सरकारनी योजना आम्हाला दोन तीन भेटलेल्या आहेत.
ओके. दादा, तुमच्या शेतीमालाला योग्य बाजारभाव भेटतो का?
हो, साधारण दोन ते तीन वर्ष झाले आम्ही कांदा पीक, ह्या भागात जास्त कांदा पीक असतं.
हं, हं.
कांद्याला साधारण चांगल्यापैकी बाजारभाव आम्हाला दोन ते तीन वर्ष झाले चांगल्यापैकी बाजारभाव भेटला. गेल्या वर्षी मी साधारण तीस ते चाळीस रुपये कांदा विकला.
अरे बापरे!
चालू वर्षी चाळीस ते पन्नास रुपये किलो कांदा विकला. आम्ही भरपूर समाधानी. चालू वर्षी सरकारवर पण भरपूर समाधानी आहे.
वा.
आमच्या कांद्याला, शेतीमालाला भरपूर प्रमाणात भाव भेटला.
हं, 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 हं.
आता साधारण ऊसाला पण साडेतीन हजार रुपये टन हेक्टरी, साडेतीन हजार रुपये टनप्रमाणे कारखान्यांनी सुद्धा बाजारभाव काढला आहे.
अरे बापरे!
सध्याला भरपूर आम्ही शेतकरी समाधानी आहे.
हं,
आणि शेतीला पण जोडधंदा आम्ही दूध वगैरे करतो. त्याच्यानंतर साधारण आम्ही तरकारी वगैरे करतो. सद सध्याला आपल्या मळ्यात आहे ना शिमला मिरची आणि सीतारा मिरची हे दोन पीक घेतलेली आहे.
हं. अच्छा.
ते सध्याला चालू आहे माल. ते चारशे ते पाचशे रुपये कॅरेट जातात आज.
हं.
म्हणजे साधारण पन्नास रुपये किलोने आपण शिमला मिरचीची मार्केटमध्ये नेऊन विकतो.
अरे बाप!
म्हणजे सा सध्याच्या काळात आम्ही शेतकरी भरपूर सरकारवर वगैरे खुश आहोत सध्याला.
बरोबर. हं, हं, हं. बरं दादा, तुमचा शेतीसोबतच दुसरा कोणताही जोडधंदा आहे का?
कडे पाच ते सहा जर्शी गाय आहे.
हं, हं.
त्याच्यानंतर दूध घरी खाण्यासाठी एक म्हैस आहे.
बरोबर.
म्हशीचं दूध साधारण चांगलं लागतं आणि ते घरी खाण्यासाठी एक म्हैस आहे.
हं.
दोन शेरडे आहे, म्हणजे शेळी दोन आहे. नंतर कोंबड्या वगैरे अंडी खाण्यासाठी कोंबड्या लागतात ना, कोंबड्या पण पालन केलेले आहे.
हं, हं, हं. हं.
सध्याला एवढे शेतीसाठी जोडधंदा हेच आहे, बाकी आपण
अरे दादा, मला जाणून घ्यायला आवडेल की अ, तुमची किती एकर शेती आहे आणि त्यासाठी काय काय सोयी सुविधा आहेत?
हो, आम्हाला शेती साधारण तेरा ते चौदा एकर शेती आहे.
अरे बापरे!
शेतीमध्ये ट्रॅक्टर आम्हाला स्वतःचा ट्रॅक्टर घेतलेला आहे, वडिलांनीच ट्रॅक्टर घेतलेला आहे.
हं, हं.
त्याच्यामुळे शेती करायला काही अडचण नाही. ट्रॅक्टर आहे, नंतर विहीर आहे. आमच्या इथे जवळ नदी आहे, नदीवरून आमची पाईपलाईन आहे.
हं,
त्याच्यामुळे अडचण नाही. मोटर आहे, लाईन आहे, सु भरपूर नांगर, सगळ्या सुविधा शेतीतल्या, जे शेतीला अवजारे लागते ना, सर्व प्रकारचे अवजारे आहे, लाईन आहे, मोटर आहे.
हं.
जे जे शेतीला अवजारं आहे, सगळे जेवढी सामग्री लागते ना, सगळी सामग्री आमच्याकडं अवेलेबल आहे. त्याच्यामुळे शेती करायला भरपूर काहीच अडचण येत नाही हो.
बरोबर. दादा, शेती करताना तुमच्या फॅमिली मेंबर्सचा तुमच्यासाठी कशा प्रकारचं पाठबळ आहे?
हो, भरपूर शेत शेती करण्यासाठी मनुष्य हे पाठबळ लागतं जास्त.
बरोबर.
जेवढी फॅमिलीत सर्व प्रकारचे माझे आई वडील आहे, भाऊ बहीण आहे, बायको आहे, त्यांच्याशिवाय शेती मला होऊ शकत नाही.
हं, हं.
त्यांचे भरपूर मला शेती करण्यासाठी भरपूर त्यांचं योगदान आहे. त्यांच्याशिवाय मी काही शेती करू शकत नाही एकटा.
बरोबर.
ते सर्व प्रकारची जेवढी जेवढी मला मदत लागते ना शेतीसाठी, सर्व प्रकारची मदत पण घेतो.
हं,
शेतीसाठी लागणारी पण मनुष्यबळ मी बाहेरून पण घेतो.
हं.
त्याच्यामुळे त्यांचं पण जास्त म घरातले सर्व कुटुंबातलं मला शेतीसाठी भरपूर योगदान आहे.
योगदान आहे.
दादा, शेती करताना तुम्ही काही आधुनिकतेचा वापर करता का?
हो, आधुनिकचा वापर करावाच लागतो, कारण साधारण एवढं प्रवाही सिंचनमध्ये काही हो होणे शक्यच नाही.
हम्म.
एवढं चौदा एकर पंधरा एकर क्षेत्र असल्यामुळे एवढं प्रवाही सिंचनमध्ये भरपूर कष्ट असल्यामुळे करू शकत नाही.
बरोबर.
आपली साधारण चार ते पाच एकर शेती ही ठिबक सिंचनमध्ये करतो. त्याच्यानंतर तुषार सिंचनही बसवलेलं आहे, पण दोन एकर क्षेत्रामध्ये.
हम्म.
साधारण आपले सहा एकर एक क्षेत्र आहे ना, ते तुषार सिंचन आणि ठिबक सिंचनमध्येच आपण पूर्णपणे शेती करतो.
ओके. मला महेशदादांच्या शेतीमध्ये फिरून आल्हाददायक वाटलंय आणि हीच एनर्जी घेऊन आपण भेटूयात नवीन पॉडकास्टमध्ये नवीन व्यक्तीसोबत.